महाराष्ट्राच्या राजकारणात केंद्रबिंदू म्हणून कोणाला ओळखलं जातं? कोणता नेता असा आहे ज्याला केंद्रबिंदू म्हणून ओळखलं जातं? आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ते काही सर्व जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. 2025पर्यंतच्या महाराष्ट्राच्या राजकारणात केंद्रबिंदू कोण आहे हे ठरवताना अनेक घटक विचारात घ्यावे लागतात. पक्षीय घडामोडी, सत्ता संघर्ष, जनतेत असलेली लोकप्रियता आणि राज्य व केंद्रातील भूमिकेसाठी किती प्रभावी भूमिका बजावत आहे हे पाहणे आवश्यक आहे. केंद्रबिंदू शोधणं खूप अवघड आहे, पण आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ते काही सर्वच जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे सध्याचे उपमुख्यमंत्री आहेत. शिंदे यांनी 2022मध्ये बंडखोरी करून त्यांचा स्वतःचा पक्ष निर्माण केला. त्या पक्षाचे ते पक्षप्रमुख आहे. त्यांना शिंदे गट असंही म्हणतात. शिंदे यांनी शिवसेनेत फूट पाडून भाजपसोबत सत्ता स्थापन केली. त्यामुळे ते सध्या सत्ता रचनेत प्रमुख भूमिका बजावत आहेत. उपमुख्यमंत्री म्हणून निर्णय क्षमतेच्या बाबतीत प्रभावी असलेले चित्र रंगवले जात आहे. त्याचबरोबर त्यांचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे बंडखोरी नेतृत्व. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर नाराजी व्यक्त करत पक्षात फूट पाडली होती. व्यवहारही आणि स्थानिक संपर्क, ठाणे आणि आसपासच्या भागात मजबूत जन आधार केला आहे. सरकार स्थापनेत खेळाडू देखील होते. भाजपसोबत युती करून मुख्यमंत्री पद त्यांनी मिळवले होते. मराठी अस्मितेचा पुरस्कार, पारंपरिक शिवसेनेच्या विचारांशी जवळीक ठेवण्याचा त्यांनी प्रयत्नसुद्धा केला. त्याचबरोबर येतात सध्याचे मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस. भाजप पक्षामध्ये हे काम करतात. भाजपचा चेहरा म्हणून अजूनही प्रभावी आहेत. शिंदे गट व अजित पवार यांच्या समर्थनासह सत्ता रचनेत ब्रह्मास्त्र म्हणून ओळखले जातात. दिल्लीशी असलेला त्यांचा मजबूत संबंध त्यांचा केंद्रबिंदू ठेवतो. त्याचबरोबर त्यांचे प्रमुख वैशिष्ट्य तरी काय? राजकीय चातुर्य, संयोजक आणि रणनीती यामध्ये मास्टर आहे. दिल्लीशी मजबूत संबंध, केंद्र सरकारचा प्रभावी पाठिंबा, स्वच्छ प्रतिमा, भ्रष्टाचारमुक्त कारभाराची प्रतिमा, जनसंवाद प्रभावी, स्पष्ट भाषण शैली आणि माध्यमांमध्ये उत्तम पकड आहे. त्यामुळे ते महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून ओळखले जातात. त्याचबरोबर येतात सध्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पक्षप्रमुख म्हणजेच अजित पवार. शरद पवार यांच्या विरुद्ध बंड करून सत्ता गटात सामील झाले. राज्याच्या अर्थ खात्याची जबाबदारी घेतल्यामुळे आर्थिक धोरणांवर त्यांचा प्रभाव आहे. त्यांचे मुख्य वैशिष्ट्य तरी काय? व्यवहार्य आणि अधिकार केंद्रित प्रशासनावर मजबूत पकड आहे. विकासभिमुख दृष्टिकोन आहे. जलसिंचन, कृषी व अर्थ खात्याच्या माध्यमातून त्यांचं योगदान आहे. राजकीय लवचिकता बघता यावी म्हणूनच वेळोवेळी बाजूला बदलायची तयारी, त्यामुळे टीकेचाही विषय आहे. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात सर्वात जास्त त्यांची ताकद आहे. त्याचबरोबर येतात शरद पवार. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हे काम करतात. शरदचंद्र पवार ह्या पक्षाचे हे पक्षप्रमुख आहे. जी सत्ता बाहेर असले तरीही अजूनही विरोध गटाचे प्रमुख खेळाडू आहे. त्यांचा अनुभव व राजकीय शिल्पकला हे अजूनही महाराष्ट्राच्या राजकारणात निर्णयकारक ठरते. त्याचबरोबर त्यांची प्रमुख वैशिष्ट्ये तरी काय? राजकीय शिल्पकार, राष्ट्रीय व राज्यस्तरावर रणनीतिकार आहे. प्रचंड अनुभव, 5 दशके अधिक काळ राजकारणातच केले. सर्वपक्षीय सन्मान, विरोधी गटात असूनही सत्ताधाऱ्यांचा आदर करतात.
अडचणी असलेल्या मार्गदर्शन देणारा मार्गदर्शक म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्याचबरोबर येतात माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे गटाचे हे पक्षप्रमुख आहे. महाराष्ट्रात जनतेत अजूनही प्रचंड जनाधार आहे. ठाकरे गटाची न्यायालयीन लढाई तसेच लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांची भूमिका महत्त्वाची ठरली आहे. त्यामुळे त्यांचा प्रभाव महाराष्ट्रावर चांगलाच आहे. त्यांचे मुख्य वैशिष्ट्य तरी काय? नम्र व संवादप्रिय नेतृत्व, आक्रमकपणा कमी पण भावनिक प्रभाव प्रबळ आहे. महाविकास आघाडीचे नेतृत्व, काँग्रेस व राष्ट्रवादीसोबत सरकार चालवण्याचा अनुभव देखील आहे. जनतेत सहवेदना, लॉकडाऊन व कोविड काळात सकारात्मक प्रतिमा त्यांनी दाखवली. हिंदुत्व प्लस लोककल्याण यांची साकड आहे. जर तुम्हाला हवे असल्यास त्यांचे राजकीय कारकिर्दीचे टाईमलाईन किंवा लोकसभा विधानसभा भागातील प्रभाव याच्यावरही माहिती देऊ शकतो. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला यावर कोणती माहिती पाहिजे आहे. सध्या महाराष्ट्रातील राजकारणात केंद्रबिंदू म्हणून देवेंद्र फडणवीस हे सर्वात प्रभावी मानले जातात, कारण ते सत्ता रचनेमध्ये संतुलन राखतात आणि दिल्लीशी नाते मजबूत आहे. मात्र विरोधी गटात शरद पवार व उद्धव ठाकरे हे दोघेही केंद्रबिंदू ठरतात. विशेषतः लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून हे केंद्रबिंदू ठरतात. जर तुम्हाला विभागीय किंवा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रबिंदू हवे असतील तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, आपण त्यावर देखील एक व्हिडिओ बनवू. आपल्या चॅनलवर जोपर्यंत राजकारणाची सिरीज चालू आहे तोपर्यंत आपण सर्व राजकीय नेत्यांबद्दल जी काही विशेष माहिती असणार आहे ती आपण सर्व काही सांगणार आहोत. त्यासाठी लगेच जाऊन आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर बरेच असे राजकारणासंदर्भातील व्हिडिओ येणार आहे. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कोणीही जाऊ नका.